बँडबाजा वाजलेल्या पक्षाने गडकरींना ऑफर देणं हास्यास्पद, फडणवीसांचा ठाकरेंवर हल्लाबोल. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना उद्धव ठाकरे यांनी ऑफर दिल्यानंतर devendrafadnavis यांनी ठाकरेंवर जोरदार पलटवार केला आहे. ज्या पक्षाचा बँडबाजा वाजलाय त्यांनी नितीन गडकरी यांना ऑफर दिली आहे, अशा शब्दात devendrafadnavis यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. तर महाराष्ट्रातील यादी आल्यावर नितीन गडकरी यांचं नाव पहिलं असेल असंही devendrafadnavis यांनी त्यावेळी म्हटलंय. नितीन गडकरी यांनी राजीनामा द्यावा, महाविकास आघाडीकडून आम्ही त्यांना निवडून आणू असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं होतं. असं वक्तव्य करून नितीन गडकरी यांना महाविकास आघाडीमध्ये येण्याची ऑफर उद्धव ठाकरे यांनी नितीन गडकरी यांना दिली होती. उद्धव ठाकरे यांनी दिलेल्या याच ऑफरवरून devendrafadnavis यांनी उद्धव ठाकरे यांना घेरत त्यांच्यावरच पलटवार केल्याचं पाहायला मिळतंय.
ज्या पक्षाचा बँडबाजा वाजला आहे त्या पक्षाच्या अध्यक्षांनी गडकरीजींसारख्या राष्ट्रीय नेत्यांना ही ऑफर देणं म्हणजे एखाद्या गल्लीतल्या व्यक्तीने मी आता तुम्हाला अमेरिकेचा राष्ट्रपती बनवतो, तुम्ही माझ्याकडे या असं सांगण्यासारखं आहे. खरं म्हणजे माननीय गडकरी साहेब हे आमचे मोठे नेते आहेत. महाराष्ट्राचा जेव्हा नंबर येईल ते महाराष्ट्रातनं नागपूरमधनं लढताल. ज्यावेळेस पहिली यादी झाली त्यावेळी महाराष्ट्रात आमची जी महायुती आहे त्याचा निर्णय झालेला नसल्यामुळे महाराष्ट्राच्या जागांवर त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली नाही. महायुतीचा निर्णय करून महाराष्ट्राच्या जागांवर जेव्हा चर्चा होईल त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा नितीनजींचं नाव येईल. त्यामुळे मला असं वाटतं की हे जे काही या ठिकाणी स्वतःला मोठं दाखवण्याचा प्रयत्न उद्धवजी जे करतायत त्यांचं हसं होत आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.